नमस्कार, Aku's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण तयार करणार आहोत खोबरं आणि लसणाची झणझणीत चटणी. खूप छान ही रेसिपी आहे आणि ही जवळपास एक दीड महिना आरामशीर टिकते. मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. हे मी खोबरं चिरून घेतलं आहे, हा लसूण सोललेला आहे, त्यानंतर तिखट आहे, जिरं आहे आणि मीठ आहे. मी आता पॅनमध्ये थोडं तेल घेऊन ह्याच्यात या सर्व खोबरं आणि हे लसूण मी त्याच्यामध्ये थोडंसं शालो फ्राय करून घेणार आहे. पाहत राहा Aku's Kitchen. पाहू शकता आपण की मी आता पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि हे तेल थोडंसं तापलं की मी हे खोबरं आणि हा लसूण आणि हे जिरं मी त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि चांगलं त्याला फ्राय करून घेणार आहे. म्हणजे ह्याला मिक्सरमधनं काढताना ह्याला खूप छान तेल असं सुटतं आणि खूप छान अशी ती झणझणीत चटणी तयार होती. ही चटणी आपण पराठा, थालीपीठ किंवा धपाटे किंवा पोळी भाकरीसोबतसुद्धा आपण आरामशीर खाऊ शकतो. पाहत राहा Aku's Kitchen. तेल आता चांगलं तापलेलं आहे. मी आता खोबरं त्याच्यात टाकतोय. खोबऱ्यासोबत हा लसूण आणि जिरं पण मी त्यात टाकणार आहे. आता टाकतो मी थोडंसं. खूप मस्त चटणी आहे, खूप छान लागते. ह्याला चांगलं छान मी परतून घेतो. दीड दोन महिने तर आरामशीर ही चटणी आपल्याला बंद डब्यामध्ये ठेवून खाता येते. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी खोबरं आणि लसूण याची चटणी. मी आता थोड्याच्या जिरं पण टाकत आहे. जिऱ्याने पण एक चांगला स्वाद या चटणीला येतो. जास्त नाही, एक दोन मिनटं फक्त मी आता याला फ्राय करणार आहे आणि मग लगेच मिक्सरच्या भांड्यामधनं तिखट आणि मीठ टाकून छानपैकी ही चटणी मी तयार करणार आहे. बघत राहा Aku's Kitchen, खोबऱ्या लसूणची चटणी. आपण बघू शकता आता की दोन मिनटं मी याला छान पॅनमध्ये फ्राय करून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं खोबरं आणि लसूण मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे.
बघत राहा Aku's Kitchen today special recipe, खोबरा आणि लसणाची झणझणीत चटणी. बघू शकता आपण आता मी सर्व खोबरं आणि लसूण मी या मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे आणि त्यात मी आता तिखट टाकतोय. तिखट मी टाकून घेतलेलं आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही मिरचीची पूड जरी वापरली किंवा अख्खी मिरची लाल जरी वापरली तरी चालते. आणि हे चवीपुरतं मी मीठ टाकत आहे. आणि हे मी थांबत थांबत म्हणजे नॉनस्टॉप त्याला मी ग्राइंड करणार नाही आहे. एक स्टॉप देत, ब्रेक देत ब्रेक देत मी त्याला त्याला ग्राइंड करणार आहे. पाहत राहा Aku's Kitchen special recipe, खोबरा लसणाची चटणी. बघा आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकलेलं आहे आणि आता ह्याला मी फिरवणार आहे. मी याला थांबवत थांबवत फिरवणार आहे, म्हणजे ज्याने काही जास्त लोड येणार नाही. बघत राहा. बघा मी आता ह्याच्यात टाकलेलं आहे ते मी आता बंद चालू बंद चालू करत ह्याला ग्राइंड करून घेतो. बघू शकता आपण ह्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की अजून ही चटणी तयार झालेली नाही आहे. हे थोडंसं मीडियम आकारातलं आहे. ह्याला अजून आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. ह्याला फक्त आपण कडेकडेला जे चिकटलेलं आहे मिक्सरच्या भांड्याच्या ते थोडंसं त्याला एकत्र करून बरोबरमध्ये आणायचं आहे आणि परत आपल्याला मिक्सर फिरवायचं आहे. थांबत थांबत करायची ही कृती, घाई गडबड अजिबात नाही आहे. खूप सुंदर चटणी आहे ही. बघत राहा Aku's Kitchen. परत एकदा त्याला झाकून परत एकदा आपण ग्राइंड करून घेऊ. बघू शकता आता हळूहळू चटणी आपली तयार होत आहे. बघू शकता आपण आता ही आपली खोबऱ्याची आणि लसणाची चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. एका हवाबंद डब्यामध्ये त्याला तुम्ही घालून ठेवू शकता. महिना दीड महिना ती आरामशीर आपल्याला खाता येते. ही चटणी आपण आता थालीपीठ, धपाटं, भाकरी, पोळीमध्ये या ठेवून किंवा याच्यात थोडंसं तेल टाकून आपण त्याचा खायचा आनंद घेऊ शकतो. अतिशय झणझणीत अशी ही चटणी नक्की करून बघा आणि मला कळवा. Thank you very much. पाहत राहा Aku's Kitchen.